खेड शहरातील मनसैनिकांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केल्यामुळे खेड शहरात शिवसेनेची ताकद आता 10 पटीनं वाढेल असा विश्वास गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलाय. ज्या विकास कामांच्या विश्वासाने मनसैनिक शिवसेनेत आलेत त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही असं आश्वासन देखील राज्यमंत्री योगेशदादांनी दिलंय. तसेच यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब यांना अपेक्षित असलेले हिंदुत्व जपण्याची जबाबदारी आता आपल्या खांद्यावर आली आहे. ही जबाबदारी आपण हातात हात घालून पार पाडूया आणि खेड शहराचं नाव जे रामदासभाईंनी महाराष्ट्रात मोठं केलं त्याला साजेसं असं काम करून पुन्हा एकदा आपल्या शहराचं नाव मोठं करूया असं आवाहन देखील गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी उपस्थितांना केलं. खेड तालुक्यात दिवसेंदिवस मनसे पक्षाला खिंडार पडल्याचं चित्र दिसून येते. मंगळवारी खेड तालुक्यातील मनसेचे पदाधिकारी आणि मनसे नेते वैभव खेडेकर यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे कार्यकर्ते यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने मनसेला खिंडार पडलंय. मनसे पक्ष स्थापनेपासून खेड शहरात वैभव खेडेकर यांच्या सोबत ठामपणे उभे असलेले हे पदाधिकारी आता शिवसेनेत आल्याने वैभव खेडेकरांसाठी हा धक्का असल्याचं बोललं जात आहे. या पक्षप्रवेशामुळे खेड शहरात भक्कम स्थितीत असलेल्या मनसेला मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत जामगे येथील निवासस्थानी पक्षप्रवेश केला आणि यामुळे आता सर्वत्र खळबळ उडाली आहे. या पक्षप्रवेशाने खेड शहरात शिवसेनेला या तरुणांमुळे आता पक्ष संघटना मजबूत होण्यासाठी मदत होणार असल्याचं बोललं जात आहे.
ही 10 पटीने वाढली असं म्हणजे चुकीचं ठरणार नाही. मनसेमधून शिवसेनेमध्ये आज आपण सर्वांनी जाहीर प्रवेश केला आहे आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना हा विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण आज शिवसेनेमध्ये आलेला आहात, ज्या अपेक्षेने, ज्या विकास कामांच्या अपेक्षेने आपण शिवसेनेमध्ये आलेला आहात, त्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही हा शब्द आपणा सर्वांना आज मी इथे देतोय. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं खरं हिंदुत्व हे जपण्याची जबाबदारी पुन्हा एकदा आपल्या खांद्यावरती आता आलेली आहे आणि जबाबदारी पार पाडत असताना सन्माननीय रामदासभाईंचं मार्गदर्शन तर असणारच आहे. हातात हात धरून आपण आपल्या खेड शहराचा विकास करूया, खेड तालुक्याचा विकास करूया आणि आपल्या तालुक्याचं नाव जे रामदासभाईंनी महाराष्ट्रामध्ये देशभर पोहोचवलेलं आहे त्याला अजून उच्चांकी गाठण्यासाठी आपल्या सर्वांनी आता आम्हाला जे साथ द्यायचा निर्णय घेतला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.